पापस अकरणं
कुशलस्य उपसंपदा ईजरियो
उपसंपदा सचीत पर्योदपनं एतं बुद्धानुशासनं धम्मं चरे सुचरितं नतं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परं च नतावता धम्मधरो यावता बहुभासति यो च धम्मं सुत्वानं धम्मं कायेन पस्सति सवे धम्मधरो.
शासन लोके तावता धम्मधरो यावता धम्मं कायेन पसति धम्मधरो होति.
यो धम्मं
धम्मं पमज्जति.
नत्थि शरणं अयं बुद्धो
मे शरणं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवचन होतु मे जय मंगलम.
नत्थि शरणं अयं धम्मो
मे शरणं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवचन होतु मे जय मंगलम.
एते नत्थि
मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचन होतु मे जय मंगलम.
संघो एते नमो बुद्धाय, धम्माय,
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.
साधु साधु साधु.
साधु साधु साधु.
पंचांग प्रणाम करा आता एकदा. निर्वाण खाली बसून पंचांग प्रणाम कर बर.
तू कर बघ हे तर किती पटकन
कर बाळा, खाली खाली
हा तसा
जाऊन करते, पुढे जाऊन
हो ना, तो तिकडे ते करायला तिकडे बघ.
काय नाही का तू? हा.
करायला.
हा, करायला तू पण कर.
दमान दमान हा. हम्म हम्म बस बस.
हळू हळू. हा हो बाबा,
गुड.
हा.
हा.
तू पण कर बाबा.
बस बस, झालं. तीनदाच असते आता.
बस, तीन वेळेसच करायचा.
हा हा,
बस आता बस.
तीन
तीनदा. हा, तीन.
हा, तीन.
तीन तीन. गुड.
वा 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 वा, छान
तू बी
वा वा, छान छान.
छान.
कर करणार आहे तिथं जाऊन करणार.
आता आ- आता आधी दादा गाणं म्हणते भारी.
आणि जसा गुलाब फुलतंय गाणं बी म्हणणार आहे.
कोणतं म्हणतं बाळा?
गेटअप मध्ये आधी गाणं म्हणायचं
अंकल सोबत हे गाणं.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.
लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांना.
थोड्याच वेळात लाईव्ह कार्यक्रम होता म्हणा.
आता थोडं गीत सादर होतील.
<laughs>
ए.
माता रमाई जयंतीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. सर्वांनी लाईव्हला थांबा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.
ऐका मग, गाणं म्हणणार आहे. काकाला विचार. कोरस द्यायचा आपण ना सगळ्यांनी, धन्य रमाई.
चला आता भीम गे रमाईचे गीत.
धन्य रमाई, धन्य रमाई.
तुम्ही म्हण बेटा,
हं.
मागच्या
धन्य रमाई पाठीमागून.
तूच घे, तूच घे.
चल बस बस
मग हे कसं म्हणायचं मला नाही माहिती. म्हणा की तुम्हाला माहिती एवढं पाहिजे. मी इथून मी इथून म्हणते
अंकल कशी जाणार असते.
आई माया.
हम्म, तसंच.
अच्छा.
केले चालू केले.
चालू आहे बेटा.
नाही.
तर माता रमाईच्या जयंतीनिमित्त आपण रमाईचं गीत घेऊया एक. हं? धन्य रमाई.
हम्म.
डायरेक्ट.
भुकेल्या मुलांची दशा पाहुनी, भुकेल्या मुलांची दशा पाहुनी, बांगड्या सोन्याच्या रमान दिल्या काढुनी, बांगड्या सोन्याच्या रमान दिल्या काढुनी.
धन्य रमाई, धन्य रमाई, धन्य रमाई, धन्य रमाई.
वसतिगृह
चालक वराळे, गहिवरे रमाई बघून भूकेली बाळे. वसतिगृह वडचे चालक वराळे, गहिवरे रमाई बघून भूकेली बाळे. विचारान ती गेली वेडुनी, विचारान ती गेली वेडुनी. बांगड्या सोन्याच्या रमण दिल्या काढुनी, बांगड्या सोन्याच्या रमण दिल्या काढुनी. धन्य रमाई, धन्य रमाई, धन्य रमाई, धन्य रमाई. वात्सल्याची मूर्ती दयाळू तीच मन, मुलांपेक्षा मोठ ना मला सोन नान. वात्सल्याची मूर्ती दयाळू तीच मन, मुलांपेक्षा मोठ ना मला सोन नान. वराळे मामा त्या बाजारी धाडुनी, वराळे मामा त्या बाजारी धाडुनी. बांगड्या सोन्याच्या रमण दिल्या काढुनी, बांगड्या सोन्याच्या रमण दिल्या काढुनी. धन्य रमाई, धन्य रमाई, धन्य रमाई, धन्य रमाई.
भुकेल्या मुलांची या भागविन भूक, तृप्त करू बाळांना यात खरे सुख. भुकेल्या मुलांची या भागविन भूक, तृप्त करू बाळांना यात खरे सुख. शब्द मनास गेले भिडुनी, शब्द मनास गेले भिडुनी, बांगड्या सोन्याच्या रमा दिल्या काढुनी, बांगड्या सोन्याच्या रमण दिल्या काढुनी. धन्य रमाई,
धन्य रमाई,
धन्य रमाई, धन्य रमाई.
जाहली अमर जगती कीर्ती ठाई ठाई, रमाबाईची झाली माता रमाई.
जाहली अमर जगती कीर्ती ठाई ठाई, रमाबाईची झाली माता आई. गेली आईचं नात जोडुनी, गेली आईचं नात जोडुनी, बांगड्या सोन्याच्या रमण दिल्या काढुनी, बांगड्या सोन्याच्या रमण दिल्या काढुनी. धन्य रमाई, धन्य रमाई, धन्य रमाई, धन्य रमाई.
खूप छान, खूप छान, मस्त. मानसी विश्वानंद, धन्यवाद. रेहानाताई धन्यवाद. रेश्माताई. सर्वांना माता रमाई जयंतीच्या मंगलमय लाख लाख शुभेच्छा. जय भीम, जय भीम. वैशालीताई, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं.
दादू.
जय भीम, जय माता रमाई.
गायन पार्टी.
आभारी आहे.
अधिराज.
हा, इकडे बघा. छोटे काय?
इकडे बघ ना,
आमच्या देशाचा गायक गायकवाड साहेब, म्हणा एक गाणं.
गायकवाड साहेब झोपायला अकरा.
जय माता. आज माता रमाबाईचा बर्थडे आहे ना, शुभेच्छा द्यायला लागतो.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, फरमाईश सांगा.
आधी राज नाही बसू दे निवानला. पुन्हा म्हणते ते ते म्हणून कष्ट केले ते ते म्हणते ते बसू दे.
निर्माण यायचं.
पडले का काय?
हो, दोघं पण हे बी म्हणते बाळ.
हम्म?
पडले ते.
बस खाली म्हण.
चालू.
चला निर्वाण एखादा गीत सादर. निर्वाण
हात जोड.
हात जोड.
कष्ट केले.
कष्ट केले तर.
ए बेटा, हा तू म्हणतो दोघं पण
कष्ट केलेत म्हण. कष्ट केलेत पटकन पटकन पटकन
हम्म कष्ट
दोघं पण
पटकन.
केले.
ले
कष्ट केले तमाया अभिमाने, कष्ट केले तमाया अभिमाने, जाती जाती तवातून ताले.
हात करून हात कर म्हणा. हात. अरे
कष्ट केले तमाया अभिमाने, जाती जाती तवातून ताले.
हा, म्हणा.
संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाणक्याशी तुम्हाला उद्याले.
जय.
जय भीम, जय माता रमाई.
वा वा वा, व्हेरी गुड. छान.
कसं वाटलं आदिराजचं गीत नक्की कमेंट करून सांगा.
टाळी वाजवा.
वा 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 वा.
अरे
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद वैशालीताई, खूप खूप धन्यवाद.
शोधिता सुखे पाहिल्यावे.
हम्म, हम्म, हम्म. हो हो, ह्या नका, तुम्ही म्हणा की दोघं.
म्हणा
फरमाईश सांगा वैशालीताई.
शोधिता सुखे भेटल्या वेदना साहिल्या श्रीरमा तू किती यातना.
हा, ते म्हणा. मग बाळा पाठीमाग म्हणला का आधी रात्र मदत करा. तुझा हो हो बांगड्या.
हम्म.
मला आता आता दुसरं काय म्हणते?
हम्म. हम्म.
मी काय म्हणतो म्हणा. मग दोघं जण म्हणा.
अरे आदिराज.
ठेवते डब्यात.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
म्हणा.
कुंकू लावी जरा म्हणा.
हम्म.
हं.
निर्वण बेटा इकडे ये.
माझ्या भीमाच्या नावाचं हो कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, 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 माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान.
नाही, माझी जमत झालं की.
अशी मधुर मंजूळवाणी ऐका रमाईची कहाणी, अशी मधुर मंजुळवाणी, ऐका रमाईची कहाणी. बागे घरात नाही मान हो हो, बागे घरात नाही मान, कुंकू लाविल रमान, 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 माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. नाही गेली नाही केली सोन्याची, करी चिंता सदा धन्याची. नाही केली आशा सोन्याची, करी चिंता सदा
सरक निर्वाण इकडे.
ठेवी पतीचा सन्मान हो हो, ठेवी पतीचा सन्मान, कुंकू लाविल रमान, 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 माझ्या भीम.
हो, पडलं. बरं.
जरा क्लोज मध्ये घ्यायचं.
बरं बरं.
दुसरं म्हणा इकडं वाटलंस. तू म्हण कष्ट केले तू म्हण, हात करून म्हण, कष्ट केले तू म्हण. हा बेटा, बुद्ध आहे, बुद्ध आहे म्हण, बुद्ध आहे. बुद्ध आहे निर्वाण ए बेटा.
निर्वाण म्हण. पडन.
पडशील.
नीट, नीट.
काय म्हणून इकडे बघ बाई. आणि
वाट जावे हो वाट जावे, वाट जावे धन्याच्या स्वागताला, वाट जावे धन्याच्या स्वागताला, साडी नाही चांगली नेसायाला, साडी नाही चांगली नेसायाला. वाट जावे धन्याच्या स्वागताला, वाट जावे धन्याच्या स्वागताला, साडी नाही चांगली नेसायाला, साडी नाही चांगली नेसायाला.